श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं स्वागत. भारतातून क्षयरोगाचं उच्चाटन करण्यासाठी केंद्र सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयातर्फे देशभरात 100 दिवसांची क्षयरोग निर्मूलन मोहीम सुरू करण्यात आली आहे. या अभियानाविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, देशातलं क्षयरोगाचं समूळ उच्चाटन करण्यासाठी केंद्र सरकारनं देशभरात क्षयरोग निर्मूलन मोहिमेचा प्रारंभ केला आहे. 7 डिसेंबरपासून प्रारंभ झालेली ही मोहीम पुढील 100 दिवस प्रभावीरित्या राबवण्यात येत आहे. देशातल्या 33 राज्यांसह केंद्रशासित प्रदेशांमधल्या तब्बल 347 जिल्ह्यांमध्ये ही मोहीम राबवण्यात येत आहे. या अंतर्गत क्षयरोगग्रस्तांचा शोध घेऊन त्यांची नोंद करणं आणि त्यांच्यावर उपचार केले जाणार आहेत. या मोहिमेबद्दल राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचे सहसंचालक डॉक्टर संदीप सांगळे यांनी आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
क्षयरोग हा प्राचीन काळापासून मानवाला ज्ञात असलेला आजार आहे. क्षयरोग हा आजार मायकोबॅक्टेरियम ट्युबरकल या जीवाणूमुळे होतो आणि शरीराच्या कोणत्याही भागात, त्यामध्ये जास्तीत जास्त फुफ्फुसाचा क्षयरोग असतो, परंतु इतर अवयवास देखील क्षयरोग हा होऊ शकतो. आपल्या सर्वांना माहितीच असेल की क्षयरोग हा संसर्गजन्य आजार आहे आणि तो हवेमार्फत पसरतो. त्यामुळे एका क्षयरुग्णाकडून दुसऱ्या क्षयरुग्णाला, प्रामुख्याने फुफ्फुसाचा क्षयरोग असणाऱ्या रुग्णाकडून इतर व्यक्तींना याचा प्रसार होऊ शकतो. याच्या लक्षणाच्या बाबतीत आपल्याला माहितीच असेल की 2 आठवड्यापेक्षा जास्त खोकला किंवा जास्त दिवसाचा ताप, वजन कमी होणे, भूक न लागणे, थुंकीमध्ये रक्त येणे, छातीत दुखणे, दम लागणे, थकवा जाणवणे ही फुफ्फुसाचा क्षयरोग असण्याची काही लक्षणे आहेत. त्याचबरोबर इतर अवयवाचा जर क्षयरोग असेल तर मानेवर गाठी येणे किंवा मेंदूचा क्षयरोग, पाठीच्या कण्याच्या बाबतीत त्या तक्रारी, स्त्रियांमध्ये वंध्यत्वाचं एक कारण क्षयरोग हे असू शकतं. तर अशी वेगवेगळी लक्षणे ही क्षयरोगाची असू शकतात. आणि हायरिस्क जे आहेत, ज्यांना मधुमेह आहे किंवा HIV ग्रस्त जे व्यक्ती आहे, कुपोषित व्यक्ती आहे, कर्करोगाने ग्रस्त असलेल्या व्यक्ती किंवा इम्युनोसप्रेस्ड व्यक्ती ज्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी झालेली आहे, अशा व्यक्तींमध्ये कमी कालावधीमध्ये जरी ही लक्षणे असेल तरी आपण त्यांना संशयित क्षयरुग्ण म्हणून तपासणी करणं आवश्यक आहे. आता हा आजार अतिप्राचीन जरी असला तरी जागतिक स्तरावरील शाश्वत विकास ध्येयानुसार, ज्याला आपण सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स म्हणतो, त्यानुसार क्षयरोगाचं दूरीकरण करण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि 2030 पर्यंत क्षयरोगाचं दूरीकरण करणं अपेक्षित आहे. परंतु आपल्या भारत सरकारने हेच ध्येय 5 वर्ष अगोदर गाठण्याच्या दृष्टीने पावलं उचललेली आहे आणि राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. या दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत वेगवेगळे कार्यक्रम देशामध्ये, राज्यामध्ये राबवले जात आहे आणि याच अनुषंगाने सध्या 7 डिसेंबर 2024 ते 24 मार्च 2025 या 100 दिवसाच्या कालावधीमध्ये 100 डेज टीबी कॅम्पेन, 100 दिवसीय टीबी मोहीम ही राबवण्यात येत आहे. आपल्या राज्यामध्ये ही मोहीम 17 ग्रामीण जिल्ह्यामध्ये, ज्याच्यामध्ये अहिल्यानगर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, कोल्हापूर, लातूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, परभणी, रायगड, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, वाशिम, यवतमाळ तसेच बृहन्मुंबई सहित इतर 12 महानगरपालिका, ज्याच्यामध्ये अहिल्यानगर, अमरावती, धुळे, जळगाव, कोल्हापूर, मालेगाव, नागपूर, नांदेड, पिंपरी चिंचवड, सोलापूर, ठाणे, उल्हासनगर यांचा समावेश आहे. देशामध्ये एकूण 347 जिल्ह्यांमध्ये ही मोहीम राबवली जात आहे आणि आपल्या राज्यामध्ये देखील या मोहिमेचा शुभारंभ झालेला आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज 7 डिसेंबर पासून राबवण्यात येत आहे. या मोहिमेचा प्रमुख उद्देश जो आहे की जास्तीत जास्त क्षयरुग्ण वेळेत शोधून त्यांना उपचाराखाली आणायचा आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल की जगामध्ये जेवढ्या क्षयरुग्ण आढळून येतात त्याच्या जवळजवळ 25% क्षयरुग्ण हे भारतामध्ये आढळून येतात आणि जगामध्ये जेवढे क्षयरोगामुळे मृत्यू होतात त्याच्या जवळजवळ 26 ते 27% मृत्यू हे भारतामध्ये होतात. आणि MAHARASHTRA च्या बाबतीत जर बोलायचं झालं तर जवळजवळ 2.25 लाख केसेस या दरवर्षी आपण क्षयरुग्णाच्या शोधून काढत असतो. त्यामुळं ह्या मोहिमेअंतर्गत देखील जास्तीत जास्त क्षयरुग्ण वेळेत शोधून काढायचे आहेत. म्हणजे बऱ्याच वेळेस जास्त त्रास झाल्यावर रुग्ण तो आरोग्य यंत्रणेकडे येतो आणि मग आपण त्याचा उपचार करतो, परंतु त्यापूर्वी त्या रुग्णाला पण त्रास होतो आणि त्याच्याकडून दुसऱ्या व्यक्तींना देखील त्याचा प्रसार झालेला असतो. त्यामुळे हे वेळेत शोधून त्यांना उपचार सुरू करणे अतिशय महत्त्व आहे. हे मोहिमेचं मुख्य उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर ज्या रुग्णांना क्षयरोग हा डिटेक्ट झाला तर त्यामध्ये त्यांचा मृत्यू होणार नाही, मृत्यू दर कमी करणे हा एक महत्त्वाचा उद्देश आहे. त्याच्यामध्ये त्यांना बाकीच्या काही कोमॉर्बिडिटीज जसे की डायबिटीज, कुपोषण वगैरे हे काही बाकीचे आजार असतील तर ते देखील सायमल्टेनियसली ट्रीट करून त्यांचा मृत्यू होणार नाही याबाबत दक्षता घेऊन मृत्यू दर कमी करायचा आहे आणि नवीन क्षयरुग्ण निर्माण होणार नाही, म्हणजे क्षयरोगाचा प्रसार कमी करून नवीन क्षयरुग्ण होणार नाही यासाठी आपल्याला उपाययोजना करायच्या आहे. ज्याच्यामध्ये क्षयरुग्णांच्या नातेवाईकांची आपण सायटीबीद्वारे टेस्ट करतो आणि त्यांना जर इन्फेक्शन असेल, संसर्ग झालेला असेल तर त्यांना एक साधारणतः 12 आठवड्याचे, आठवड्याला एक डोस याप्रमाणे अशी टीबी प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट देखील आपण यामध्ये देणार आहोत. आता MAHARASHTRA राज्यामध्ये ही जी आपण मोहीम सुरू केलेली आहे तर ह्या मोहिमेदरम्यान आपण हायरिस्क पॉप्युलेशन जे आहे की ज्यांना क्षयरोग होण्याचा जास्त धोका असतो त्यामध्ये 60 वर्षावरील व्यक्ती, मागील 5 वर्षातील टीबी बाधित रुग्ण जे बरे झालेले आहेत, टीबी रुग्णांच्या संपर्कात आलेले त्यांचे सहवासी, धूम्रपान करणारे व्यक्ती, मधुमेही, कुपोषित व्यक्ती, HIV बाधित असे जोखीमग्रस्त व्यक्तींचं मॅपिंग करण्यात आलेलं आहे. जवळजवळ 1 कोटी 48 लाख लोकसंख्येचं यामध्ये हायरिस्क पॉप्युलेशन म्हणून मॅपिंग आपल्या MAHARASHTRA मध्ये करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अतिजोखमीच्या लोकसंख्या जो हाय रिस्क एरिया जो आहे, ज्याच्यामध्ये झोपडपट्टी भाग, कारागृह, वृद्धाश्रम, आश्रमशाळा, औद्योगिक कार्यक्षेत्र यांचा समावेश आहे, त्या ठिकाणी देखील आपण या व्यक्तींची तपासणी करणार आहोत. क्षयरुग्णाची आहे की नाही ही तपासणी आपण साधारणपणे थुंकी तपासणी, ज्याला आपण अधिक चांगल्या भाषेमध्ये बेडका तपासणीद्वारे करू शकतो किंवा एक्सरेद्वारे करू शकतो. MAHARASHTRA मध्ये आपल्याकडे यापूर्वी आपण सूक्ष्मदर्शी यंत्राखाली तपासणी करायचो, आता पण आपण ती करतो, पण त्यापेक्षा अधिक प्रभावी मशीन्स आपल्याकडे आता ट्रू नॅट आणि सीबी नॅट, ज्याला आपण नॅट मशीन्स म्हणतो, तर या नॅट मशीन्सद्वारे आपण तपासणी करतो. साधारण प्रत्येक ग्रामीण रुग्णालयामध्ये आणि उपजिल्हा रुग्णालयामध्ये, जिल्हा रुग्णालयामध्ये ही नॅट मशीन्स उपलब्ध आहे. याशिवाय प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये देखील सूक्ष्मदर्शी यंत्राखाली, ज्याला आपण मायक्रोस्कोप म्हणतो, त्याखाली तपासणीची सुविधा उपलब्ध आहे. आणि एक्सरे आपल्याकडे डिजिटल हँड हेल्ड एक्सरे आपण MAHARASHTRA शासनाने काही घेतलेले आहेत आणि काही आपण आउटसोर्स केलेले आहेत. त्यामार्फत आपण वेगवेगळ्या ठिकाणी शिबिरं घेऊन त्या ठिकाणी ही तपासणी सद्यस्थितीत करत आहोत आणि 24 मार्च पर्यंत आणि त्यानंतर देखील आपण हे करत असणार आहोत. यामध्ये ह्या मोहिमेच्या दरम्यान आपण काही शिबिरं जे आयोजित करतो त्याला निक्षय शिबिर असे संबोधले गेलेले आहे आणि या निक्षय शिबिरामध्ये संशयितांची जोखीमग्रस्त भागामध्ये आणि जोखीमग्रस्त व्यक्तींची तपासणी आपण या ठिकाणी करणार आहोत. स्क्रीनिंग झाल्यानंतर त्यांचे नमुने नंतर जर तो पॉझिटिव्ह आला तर त्याला पुढचा उपचार आपण यामार्फत देणार आहोत. याचबरोबर आपण जे क्षयरुग्ण जे आपल्याकडे आढळून येणार आहे तर त्यांच्यासाठी निक्षय पोषण योजना आपल्या सरकारची, भारत सरकारची जी योजना आहे, तर यामध्ये 1 नोव्हेंबर पासून क्षयरुग्णाला प्रत्येक महिन्याला 1000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहे. साधारणतः 6 महिन्याचा हा कालावधी ड्रग सेन्सिटिव्ह क्षयरोगामध्ये 6 महिन्यासाठी हा लाभ दिला जातो. आणि जर ड्रग रेजिस्टंट ट्युबरक्युलोसिस असेल तर त्याच्यामध्ये जेवढ्या कालावधीसाठी ट्रीटमेंट आहे तेवढ्या कालावधीसाठी प्रत्येक महिन्याला 1000 रुपये हा निक्षय पोषण योजनेअंतर्गत हा लाभ दिला जात आहे.
श्रोते हो, क्षयरोगाच्या समूळ उच्चाटनासाठी अधिक तीव्रतेनं राबवण्यात येणाऱ्या या मोहिमेचा जास्तीत जास्त क्षयरुग्णांचा शोध घेणं आणि त्यांच्यावर उपचार घडवून देशातल्या क्षयरुग्णांचं प्रमाण कमी करण्याचा मुख्य उद्देश आहे. या क्षयरोगाबाबत नागरिकांनी काय खबरदारी घ्यायला हवी याविषयी ज्येष्ठ श्वसन विकार आणि क्षयरोगतज्ञ डॉक्टर राजेंद्र ननावरे यांनी सांगितलं.
आता क्षयरोग म्हणजे काय? क्षयरोग हा मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिसच्या जीवाणूने होणारा आजार आहे. हा आजार जास्त करून फुफ्फुसाला होतो, म्हणजे 80% फुफ्फुसाला होतो आणि 20% फुफ्फुसा व्यतिरिक्त होतो. फुफ्फुसा व्यतिरिक्त होणारा क्षयरोग पसरत नाही, पण फुफ्फुसाचा क्षयरोग पसरतो, म्हणजे एकाचा दुसऱ्याला होतो, म्हणजे संसर्ग होतो. आता क्षयरोगाची लक्षणं जर सलग 2 आठवड्या अधिक काळ खोकला होणे, छातीत दुखणे, सतत थकवा येणे, वजन झपाट्याने कमी होणे, रात्री घाम येणे, अतिशय दरदरून घाम येणे व संध्याकाळच्या वेळेला हलकासा ताप येणे अशी जर लक्षणं असतील तर आपण नक्की जवळच्या आरोग्य केंद्रात जाऊन तपासणी केली पाहिजे. फुफ्फुसाच्या व्यतिरिक्त आजारामध्ये ज्याला हाडाचा होतो, ग्रंथीचा होतो, मेंदूचा होतो, काही लोकांना त्वचाचा पण होतो आणि मूत्रपिंडाचाही होतो, अशा लोकात वेगळी वेगळी लक्षणं दिसतात. पण ज्याला आपण हे म्हणतो ना की जनरल कॉन्स्टिट्युशनल सिम्पटम म्हणतो, की सतत थकवा येणे, वजन कमी होणे, घाम येणे, ताप येणे ही तशीच राहतात. पण जर हाडाचा असेल तर हाडाला दुखणे, सांध्यामध्ये असेल तर सांधे दुखणे, सूज येणे, ग्रंथीचा असेल तर त्या मानेच्या ग्रंथी जास्त आहेत तिथे गाठ येणे, न दुखता गाठ येणे, पोटाचा असेल तर पोटात दुखणे, मेंदूचा असेल तर आकडी येणे किंवा डोकं दुखणे किंवा मेंदूमध्ये आपला मानेचा तटारपणा येणे, मूत्रपिंडाचा असेल तर लघवीमधून रक्त जाणे अशी लक्षणं दिसतात. नागरिकांनी घ्यायची काळजी म्हणजे क्षयरोगाची तपासणी वेळेवर करणे. ज्या लोकांना 2 आठवड्यापेक्षा सलग खोकला आहे अशा लोकांनी नजीकच्या आरोग्य केंद्रात तपासणी करणे. ही सगळी तपासणी मुफ्त आहे. सार्वजनिक ठिकाणी मास्क लावणे, संतुलित आहार घेणे. जर तुम्ही आहार सकस आहार घेतल्यास तुमची रोग प्रतिकार शक्ती मजबूत राहते. असा आहार घेतला तर तुम्हाला क्षयरोगासारखे आजार होऊ शकत नाही. थुंकताना, शिंकताना स्वच्छताचा भान ठेवणे किंवा जन्मानंतर लहान मुलांना BCG लस देणे हे अतिशय गरजेचं आहे. व्यसनामध्ये धूम्रपान, तंबाखू व दारूचं व्यसन असणाऱ्यांना टीबीचे प्रमाण जास्त होतं, कारण त्यांची प्रतिकार शक्ती कमी होते. धूम्रपानमुळे फुफ्फुसावर अधिकच परिणाम होतो. आणि मग आता क्षयरोगाचे उपचार. क्षयरोगाचे उपचार एक तर डॉट्स म्हणून आहे, तो उपचार आपण समोर असणाऱ्या रुग्णाच्या हातात औषधं देऊन त्याला आपण खायला सांगतो. क्षयरोगाचे उपचार संवेदनशील क्षयरोग असेल तर 6 ते 8 महिन्याचा असतो आणि जर प्रतिरोधी असेल तर तो 1.5 वर्ष ते 2 वर्षाचा असतो. औषधं नियमित घेणे अति आवश्यक आहे. औषधाच्या दरम्यान जर तुम्ही नियमित घेतले नाही तर औषध प्रतिरोध क्षयरोग होण्याचा धोका असतो. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय स्वतः औषध बंद करू नये आणि रेग्युलर औषधाचं मॉनिटर करणं गरजेचं आहे. त्या सगळे तपासण्या, औषधं आपल्याला केंद्रीय हेल्थ पोस्ट किंवा सरकारी केंद्रावर मुफ्त मिळतात व ती औषधही मुफ्त दिल्या जातात. सरकारी राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत सरकारने 2025 पर्यंत भारत मुक्त करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. यासाठी जनजागृती व मोफत औषधोपचार उपलब्ध आहेत.
श्रोतेहो, 100 दिवसांच्या क्षयरुग्ण शोध मोहिमेअंतर्गत कर्करोगबाधित, 60 वर्षांवरील नागरिक, मधुमेहग्रस्त तसंच आश्रमशाळेतल्या मुलांची 100% तपासणी करण्यात येणार आहे. आपल्या भारतात इतर सर्व संसर्गजन्य रोगांच्या तुलनेत क्षयरोगामुळे मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या सर्वाधिक आहे. त्यामुळे प्रधानमंत्री क्षयरोगमुक्त भारत अभियानाला आज सर्वोच्च प्राधान्य देणं आणि या मोहिमेला जनचळवळ बनवणं आवश्यक बनलं आहे. चला तर मग केंद्र सरकारच्या क्षयरोग अभियानात सहभागी होऊया, क्षयरोगमुक्त भारत घडवूया. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्तविभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य तन्मय जाधव, समन्वय आणि लेखन मनीष कुलकर्णी आणि निवेदन रश्मी पाटकर.